नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी इंडिया आघाडीला सर्व तयारी वेळेवर पूर्ण करायची आहेत. याच अनुषंगाने राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तीन दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. या दरम्यान त्यांनी इंडिया आघाडीच्या प्रमुख पक्षांच्या नेत्यांची भेट घेतली. पण या दौऱ्यातील महत्त्वाची बाब म्हणजे त्यांनी आघाडीतील सर्वात मोठा पक्ष काँग्रेससोबत मोठ बांधणी केली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी महाविकास आघाडीची राष्ट्रीय पातळीवरील म्हणजेच इंडिया आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीत महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा रोडमॅप ठरवल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या बैठकीत तिन्ही पक्षामध्ये जागा वाटपापासून ते मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यापर्यंत सर्व गोष्टी जवळपास एकमत झाल्या आहेत. महाराष्ट्रातील महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांचा समावेश आहे. महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा बनण्याची दाट शक्य शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.